पारायणचा नाश्ता झाल्यानंतर मी निघालो सांगोला, म्हणजे आमच्या कॉलेजला, सांगोला महाविद्यालय सांगोला. डॉक्युमेंटचं काम आहे. नमस्कार, मी तुमचा ऋतुराज. कशा आहात? भैयाची स्टाईल जरा वेगळी आहे, पण काहीतरी अडचण असेल म्हणून तो स्टाईल वेगळी असेल हो, जाऊ द्या. कॉलेजवर पोहोचलो, जरा डॉक्युमेंटचं काम होतं. बघतोय तर बाहेर काय तर चहा बार कॅफे कसलं काय आतनं एकदम खतरनाकच केलं तो. मग हेल्मेट ठेवलं आणि तिथून गेलो कॉलेजमध्ये. गेल्या गेल्या डॉक्युमेंटच्या तिथं गेलो. मग काय काय पाहिजे ते त्याला सांगितलं. मग तो सर्च करत होता आणि ते डॉक्युमेंट घेतल्यानंतर सरांना जरा भेटलो. कसं कसं काय काय चालू आहे कॉलेजचं विचारलं. आणि हे आहे आपला शेजारी वैभव, म्हणजे ह्याच कॉलेजला आहे, माझ्या ज्युनियर. मग ह्यो पण घरी यायचं होतं, म्हणून चल सोबतीला. तिथून गेलो गायत्री मार्टला, भरपूर असे ऑफर चालत. अजून बघतोय तर काय इच्छा गावात कसले डेकोरेशन बेकोरेशन मस्त झालतं बघा. बरोबर.
प्राईस बघून हाताळायचं काम आहे.
तेथून थेट वाटंबरे, आमचं कुलदैवत खंडोबा दर्शनासाठी गेलतो. कारण दरवेळेस यात्रे दिवशी येतो तेव्हा खूप गर्दी असते. मस्त दर्शन झालं, काय सुद्धा गर्दी नाही नव्हती. जर वेळेस येईल तेव्हा गर्दी फुल असते, तिथं उभारायला पण जागा नसते. म्हणजे सिद्धनाथाचं पण दर्शन घेतलं आणि मंदिराच्या आतनं स्ट्रक्चर बिक्चर एकदम मस्तच केले. कधी आला तर एकदा या दर्शन घेण्यासाठी. तुम्हाला जर क्वालिटी चहा पाहिजे असेल तर टोल नाका टी म्हणून शॉपचं नाव आहे बघा, क्वालिटी चहा भेटतो. अशा प्रकारे 4 वाजता आलो घरी. आवडलं तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.